जनतेच्या सेवेकरिता उतरलेला आहे. एरियामध्ये खूप क्वालिफाईड लोक आहेत, तर त्यामुळं विकासाच्या मुद्द्यावर पाहता मला निवडणूक एकदम सोपी जात आहे, तेवढी काही अवघड जात नाही.
हं.
पोहोचायचं आणि आपल्या कामाचं विजन जनतेपर्यंत पोहोचायचं.
बर.
म्हणजे हा समुद्र आहे आणि बाकीचे पक्ष तेवढे काही विशेष नाही.
हं.
त्या सकाळी सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम आम्ही आमच्या देवाचे दर्शन घेतले, आई वडिलांचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही प्रभागामध्ये प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचायचा प्रयत्न.
हं. हं. नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे आपला विदर्भ लाईव्ह मध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि कसे इलेक्शन चालू आहे, राजकारण म्हणलं की अं, कसे विकासाचे मुद्दे आलेत आणि सत्ताधारी आलेत, परत नव्याने सत्ता घ्यायची म्हणलं तर काय आश्वासन असतात, काय नाही, काय काय काम केलेले आहेत आणि जनतेकडे कसं बघताय, जनता यांच्याकडे कसे बघते, प्रचार सर्व हेच चालूच असतंय. आणि तुम्हाला तर माहिती आहे, आपला शो म्हणजे रोखटोक शो आहे. तुम्हाला माहिती आहे, दूध का दूध आणि पाणी का पाणी केलं जातं. त्यामुळे आता आपण आहोत WASHIM मध्ये आणि WASHIM मधलं राजकारण चालू आहे आणि आता WASHIM शहरात आहोत आणि उमेशजी हे सर आपल्या बरोबर आहेत, त्यांचाही मनपूर्वक आपण आभार तर मानणारच आहोत. पण आता ते हे काय सांगतायत जनतेला आणि नेमकं बीजेपी कोण आता ते लढत आहेत, नेमकं त्यांच्याकडे जाऊया. सर, प्रथमतः मनपूर्वक स्वागत आहे तुमचं.
धन्यवाद धन्यवाद.
बर, काय म्हणताय उमेश सर, कशात?
एकदम ओके,
बर, काय तब्येत पाणी काय म्हणते, धावपळ चालू आहे, कशी बघताय राजकारण कसं चाललंय?
एकदम व्यवस्थित चालू आहे.
बर उमेश सर, आपण अं, राजकारणात उतरलाय, काय म्हणून उतरलाय, तरुणांना काय सांगताय?
जनतेच्या सेवेकरिता उतरलेला आहे.
बर, जनतेच्या सेवा करत उतरलेला आहे. बरं, जनतेत जाताय, काय जनता काय बोलते?
खूप चांगला रिस्पॉन्स आहे.
खूप चांगला रिस्पॉन्स आहे. बरं, काय विकासाचे काय अजेंडे आहेत?
विकासाचे म्हणजे पूर्वी पाच वर्ष नगरसेवक राहिलेले आहे मी इथे प्रभाग क्रमांक चार मधून.
हा. बर.
त्या प्रभागामध्ये घराघरापर्यंत नाल्या रस्ते पोहोचवणं, सर्वीकडे स्ट्रीट लाईट लावले आणि खूप व्यवस्थित कामं झाले.
हा. हा.
मोठे मोठे ग्राउंड डेव्हलप झाले.
हा.
रावण दहन मैदान माझ्याच प्रभागामध्ये मी ते खूप छान डेव्हलप केलं.
हा.
तर त्यामुळे डेव्हलपमेंटचे कामं पाहता तिकडलेच कार्यकर्ते याही प्रभागात मला पूर्ण सपोर्ट करत आहेत.
मला सांगा उमेश मोहोळ सर, आपण प्रभाग क्रमांक मागच्या वेळेस जे पंचवार्षिकला चार मधून राहिले, आता पाच मधून राहिले, बरोबर का?
हम्म.
बरं, आता काय आश्वासन देत आहे? मागचे तर काम केलेलीच आहात, पण आता नवीन अहवाल काय सांगताय जनतेला?
नवीन याही प्रभागामध्ये बरेचसे कामं प्रलंबित आहेत, जसं की खूप मस्त चांगले ओपन स्पेस आहेत यामध्ये जे डेव्हलप करता येतील.
हा. हं.
बरेचशा जागी स्ट्रीट लाईट लावता येतात, नाल्या रस्ते वगैरे खूप छान डेव्हलप करता येईल. आणि तसं या एरियामध्ये खूप क्वालिफाईड लोक आहेत, तर त्यामुळं विकासाच्या मुद्द्यावर पाहता मला निवडणूक एकदम सोपी जात आहे, तेवढी काही अवघड जात नाही.
हं. बर, आता मला सांगा, तुम्ही बीजेपी कोण लढताय, पण एकंदरीत कुठेतरी वाटतंय का बीजेपी एकटी पडते, बाकीच्यांनी एकत्र ताकद आली, मग बीजेपी कडे एक तर कसं पाहताय?
नाही, बीजे बीजेपी पक्ष म्हणजे हा समुद्र आहे आणि बाकीचे पक्ष तेवढे काही विशेष नाही.
हं, हं,
त्यामुळे बीजेपी पक्षाला आजच्या परिस्थितीत तरी चॅलेंज नाहीये.
हं.
त्यामुळे वन साइड पूर्ण निवडणूक होणार आहे. आमचे बत्तीसच्या बत्तीस नगरसेवकाचे उमेदवार निवडून येणार आणि नगराध्यक्ष खूप लीडनं निवडून येणार आहेत.
क्या बात आहे. म्हणजे आता तुम्ही नगरसेवकासाठी तर उभे आहातच, पण नगर अध्यक्षाचा सुद्धा शब्द देताय काय तुम्ही?
शंभर टक्के, कारण की इथले जे नगराध्यक्ष आहेत ते त्यांचं नाव अनिल केंद्रे आहे आणि तो व्यक्ती सर्वांशी सुपरिचित आहे.
हं, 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 हं,
त्यांनी इथे देवाळा म्हणून आहे, आपले देवीचं संस्थान आहे, खूप जागृत आहे.
हं, हं,
त्यामुळे तिथलं डेव्हलपमेंट पाहता आणि ते स्वतः इंजिनियर आहेत, त्यांचे कामं खूप चांगले आहेत, कामाचं विजन आहे.
हं, हं,
आणि आम आपल्या WASHIM शहरामध्ये आमच्या इथे डम्पिंग ग्राउंड आहे.
हं, हं,
तर त्या डम्पिंग ग्राउंडमध्ये कसं झालेलं आहे की हमेशा आग लागत राहते, त्यामुळं लोकांच्या आरोग्याला धोका होते.
हं, हं,
तर सर्वात पहिले तर सरांचं ते हटवून तिथं ट्रक टर्मिनल बनवायचं प्लॅन आहे.
हं, हं,
म्हणजे त्यामुळं कसं होईल की गावामध्ये जे पार्किंगची समस्या आहे ती दूर होऊन जाईल.
हं. बरोबर आहे.
बऱ्याचशा जागी रस्ते व्यवस्थित नाही, ते सर्व व्यवस्थित करणं, शहराची जिथे कुठे घाण असेल ते सर्व दुरुस्त करणं.
हा,
इथे भाजी मार्केट आहे, भाजी मार्केटही खूप चांगलं एकदम व्यवस्थित बनवून आहे.
हा, हा,
त्याच्या बाद फ्रूट मार्केट आहे. अशा बऱ्याचशा समस्या आहेत जे केंद्रे सर आले की एकदम सर्व व्यवस्थित करतील.
हा. बरं सर, मला सांगा, आता तुम्ही जनतेत जाताय, प्रचार करताय, लाडक्या बहिणींचे तर साथ आहेत, पण लाडक्या दाजींचं काय म्हणणं येतंय? म्हणतायत का आमच्यासाठी एखादी योजना ना लाडका दाजी?
शंभर टक्के येणारच आहे.
हं. येणार आहे का लाडक्या दाजी? काय योजना आणणार काय?
शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर टक्के येणार आहे.
बर, इथं हं.
पक्ष विचार करेल सर्वांचा आणि सर्वांच्या पाठीशी राहील.
बर, मला सांगा, एकंदरीत राजकारण म्हणलं की टीका टिप्पणी होतच असते, मग या टीका टिप्पणीला कसं बघताय तुम्ही?
काहीच नाही, आपण त्यांना उत्तरच द्यायचं नाही.
हं.
आपण आपल्या कामाशी काम ठेवायचं आणि जनतेपर्यंत पोहोचायचं आणि आपल्या कामाचं विजन जनतेपर्यंत पोहोचायचं.
बर, नक्कीच. पण एक राजकारण म्हणलं की एक अं, आपण जनतेसमोर जातो तेव्हा एक अहवाल देत असतो. जसं तुम्ही मागच्या पाच वर्षात कामं केली, तसंच आता काय अहवाल सादर केलाय की मी हे आश्वासनं देतोय, ही कामं पुरी करणार आहेत, अशी काही ठराविक कामं सांगितलेत का?
बरेच बरेच काम आहेत सर, कारण की या याही प्रभागामध्ये खूप खूप चांगले डेव म्हणजे ओपन स्पेस आहेत.
हं,
बऱ्याचशा जागी रस्ते करणं बाकी आहेत, नालीचे कामं प्रलंबित आहेत, छोटे मोठे कामं इथेही भरपूर आहेत.
हं, हं.
त्यामुळे कसं आहे, बऱ्याचशा जागी स्ट्रीट लाईटची आवश्यकता आहे. या सर्व कामांचा आढावा घेतो आम्ही, प्रत्येक गल्लीपर्यंत पोहोचील आणि प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचून त्याचं काम करायचा प्रयत्न करील.
नक्कीच सर, मागा म्हणले बीजेपी हा पक्ष एक समुद्र आहे, अं, कुणाची काही गरज पडत नाही, जेवढे आली तेवढी चांगलीच. पण मला एक सांगा, आता हे जे तुमचे विरोधक आहेत ते सहानुभूतीवर लढतायत आणि तुम्ही पक्षावर लढताय, मग काय वाटतंय, जनता सहानुभूतीला साथ देईल का?
नाही, जनता विकासाला साथ देईल.
हा, मग हे तर म्हणतात आम्ही पण विकास केलाय.
कुठे गेला हे शिल्लकच नाही तर विकास कधी करतील?
<laughs> हं. बर, आता तुमचे काय काय अजेंडे आहेत? आता प्रभागात फिरताय, काय आव्हान करताय जनतेला? परत बीजेपी आपका साथ आपका वाटते का?
जन जनतेलाही पूर्ण विश्वास बीजेपीवरच आहे, त्यामुळे जनता आमच्या पाठीशी आहे आणि आणि आम्ही सर्व खूप मतांनी निवडून येणार आहे.
हं. हो, बरं, आता कसं प्रचाराचा रूट असतो आपला?
म्हणजे
म्हणजे आता नियोजन कसं असतं, सकाळपासून कुठपर्यंत जाता, कसं फिरता शहरात?
सकाळी सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम आम्ही आमच्या देवाचे दर्शन घेतले, आई-वडिलांचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही प्रभागामध्ये प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतो, त्यांच्या समस्या जाणून घेतो आणि त्याचं निराकरण करण्याचा प्रयत्न करतो.
हं. हं. नक्कीच नक्कीच आपल्या बरोबर होते उमेश मोहोळ सर आणि प्रभाग क्रमांक पाच मधून ते उमेदवारी करतायत. उमेश मोहोळ सरांना आपला विदर्भ लाईव्ह कडून मनपूर्वक मनपूर्वक शुभेच्छा देऊया, कारण राजकारण चालू आहे, प्रत्येकाला शुभेच्छा देऊया. पण कसं आहे, इलेक्शन म्हणलं ना भाई, इलेक्शन म्हणलं की खूप राडा असतो, जॅमटॅम असतं. कारण राडा इकडे तसला राडा नसतो बरं का, पण धावपळ असते, प्रवास असतो आणि प्रत्येकापर्यंत पोहोचायचं असतं. आणि सगळ्यात महत्वाचं, WASHIM मध्ये पहिल्यांदाच BJP आहे आणि आता नेमकं वाशिमच्या शहरात नेमकं बालकिल्ला कुणाचा याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे, आपला विदर्भ लाईव्ह छोटा पुढारी कायम तुमच्या सोबत आहे. पाहत राहा आपला विदर्भ लाईव्ह. Thank you.